Pyorrhea म्हणजे काय? हाय, मी डॉक्टर पौर्णिमा. pyorrhea म्हणजे नक्की काय किंवा हा आपल्या आरोग्यावर कितपत परिणाम करू शकतो हे आज तुम्हाला एक्सप्लेन करते. तर pyorrhea याला मेडिकल टर्म्समध्ये पेरिओडोंटायटिस असं म्हणतात. साध्या सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं म्हणजेच हा एक हिरड्यांचा आजार आहे. म्हणजे तो हिरड्यांपासून सुरू होतो तर दाताच्या आजूबाजूला जो बोन आहे त्या बोनपर्यंत जाऊन पोहोचतो. तर पेरिओडोंटायटिस म्हणजेच pyorrhea हा होतो कशामुळे? सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही दाताची अस्वच्छता ठेवली, दात नीट स्वच्छ ठेवले नाही, ओरल हायजीन मेंटेन केली नाही तर. दुसरं म्हणजे गुटखा, तंबाखू, सिगरेट याचं सेवन. तिसरं म्हणजे डायबिटीस. चौथं व्हिटॅमिन सीची कमतरता असल्यामुळे किंवा मग तुम्हाला जेनेटिकसुद्धा असू शकतो. आता पायोरियाची लक्षणं कुठली, म्हणजे pyorrhea झाला हे तुम्हाला कसं दिसेल, तर त्याची सुरुवात हिरड्यांपासून होते. हिरड्यांवरती सूज येते. हिरड्यांवरती सूज आली म्हणजेच ब्रश करताना किंवा नख वगैरे काही लागलं तर लगेच हिरड्यांमधून रक्त यायला सुरुवात होते. हिरड्यांमधून रक्त येतं, त्यासोबतच हिरड्यांमधून पससुद्धा यायला सुरुवात होते. हिरड्यांमध्ये पस साचलाय म्हणजे तोंडामधून दुर्गंधीसुद्धा येणार. तुम्हाला अन्न चावायला त्रास होईल, भरपूर पेन होईल, दात हळूहळू हलायला लागतील आणि कालांतराने ते गळून पडतील. तर pyorrhea हा अजिबात दुर्लक्षित न केला जाणारा आजार आहे. तर प्लीज त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमची ओरल हायजीन मेंटेन ठेवा आणि दर सहा महिन्याने डेंटिस्टकडे जाऊन चेकअप करा. Thank you.